आणि एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सप्टेंबर महिन्यात बँकांना तब्बल 15 दिवस सुट्ट्या असणार आहे. ऑनलाईन व्यवहार मात्र चालू असणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने जारी केलेल्या सुट्ट्यांच्या यादीप्रमाणे सप्टेंबर महिन्यामध्ये शनिवार रविवार मिळून एकूण 15 दिवस बँका बंद असणार आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्यात तुम्हाला बँकेशी संबंधित काही काम करायचं असेल तर या सुट्ट्या लक्षात घेऊनच तुम्ही तुमचं नियोजन करायला हवं. पाहूयात बँका कोणकोणत्या दिवशी बंद राहणार आहेत. 1 सप्टेंबरला रविवारी, 4 सप्टेंबरला, 7 सप्टेंबरला, यासोबत 8 सप्टेंबर, 14 सप्टेंबर, 15 सप्टेंबर, 16 सप्टेंबर, त्यानंतर 17, 18, 20, 22, 21, 23, 28 आणि 29 सप्टेंबर रोजी बँका बंद राहणार आहेत. सप्टेंबर महिन्यातले हे 15 दिवस जरी बँका बंद असल्या तरी बँक ज्या दिवशी बंद असेल त्या दिवशी ऑनलाईन बँकिंगची सेवा सुरू राहणार आहे. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन व्यवहाराच्या माध्यमातून पैशांचे व्यवहार करू शकता.